तव विमलेन्दुकुलं वदनेन्दुमलं सकलं ननु कूलयते। किमु पुरुहूतपुरीन्दुमुखी सुमुखीभिरसौ विमुखी क्रियते। मम तु मतं शिवनामधने भवती कृपया किमु न क्रियते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। हे भगवती, तुझ्या मुखचंद्राचा प्रकाश कलंकरहित चंद्रप्रकाशाला देखील निष्प्रभ करणारा आहे. एवढेच काय, इंद्राच्या नगरीतील लावण्यवती अप्सरासुद्धा तुझ्या मुखचंद्राच्या प्रकाशापुढे खजील होऊन तोंड लपवतात. भगवान शंकराचे नाम हेच जिचे सर्वात मोठे धन आहे, सर्वस्व आहे, अशा हे भगवती, तुझ्या कृपेने काय बरे होणार नाही? तर सर्व काही होऊ शकते हेच माझे निश्चित मत आहे. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.